नमस्कार मित्रांनो, successful future begins या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आदित्य मंगल तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. मित्र हो, छत्रपती शिवाजी महाराज यांचे किल्ले त्यांचे रणनीती, हिंदवी स्वराज्याच्या प्रती समर्पण दर्शवते. हे किल्ले त्यांचे युद्ध कौशल्य, दूरदर्शिता आणि सुरक्षा व्यवस्थेचे प्रतीक आहे. Maratha Military Landscape of India या नावाने UNESCO च्या वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये हे 12 किल्ले ॲड करण्यात आले आहे. मित्रांनो, महाराजांचे 12 महत्त्वाचे किल्ले आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण तेच 12 किल्ले जाणून घेणार आहोत. चला तर कुठलाही उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला आहे साल्हेर किल्ला, त्यानंतर रायगड, राजगड, प्रतापगड, खांदेरी, शिवनेरी किल्ला जिथे महाराजांचा जन्म झाला होता, त्यानंतर पन्हाळा, लोहगड, सुवर्णदुर्ग, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग आणि जिंजी किल्ला. मित्र हो, जिंजी हा तमिळनाडूत आहे. तर हे होते महाराजांचे 12 किल्ले जे Maratha Military Landscape of India या नावाने जागतिक वारसा स्थळे म्हणून UNESCO च्या सूचीमध्ये समावेश झाला आहे या 12 किल्ल्यांचा. ही आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची बाब आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून ही माहिती प्रत्येकांना पोहोचवा मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलवर थोडे कमी व्हिडिओ येत आहे याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.